हाय नमस्कार. पहिलं तर तुम्हाला तीन चार दिवसानंतर तुम्हाला दिसते बरं का मी व्हिडिओमध्ये. भावा बहिणीनं, आय आजार आहे तर तुम्हाला माहितीच आहे. आजार म्हणजे ती अशी आजारी नाही, लय बेफाम आजार आहे, प्रमाणाच्या बाहेर आजार आहे. पूर्ण हातपाय तिचं बंद पडल्यात. तर आता तुम्हाला सांगते, जास्तीत जास्त आज म्हणजे काल आली कोण, पूनमताई आली होती काल, ती पण आजारी आहे. तर जास्तीत जास्त आहे का नाही, पिंकीची डिलिव्हरी झाली आहे, त्यामुळं आईपाशी मला थांबावं लागतं चोवीस तास. आणि आता सांगायचे कशाला लास्ट तुम्हाला सांगते, तिचं जे काय असेल ना, बाथरूम हे झालं, तिला उठता बसता येत नाही, मग ते सगळं मला बघावं लागतं. त्यामुळं तुम्हाला सांगते, ह्या तीन चार दिवसात पण आता शेवटी कसं आहे, आपली आई आहे, त्यासाठी आपल्याला करावंच लागणार आहे सगळ्या गोष्टी. आता बोलचं पुढचं बोलते, पण आता नऊ वाजेपर्यंत जेवण चालू चालू आहे. माझी पण तब्येत बरोबर नाही, मला तर लय खोकला येतोय. दोन ताटं घ्यायची ती जेवायला. आता आईला न्यायची एम आर आयला.
पाणी नाही पाणी
एकूण राजू चाललाय आता एम आर आयला. आईला नऊ वाजता M R M R I करायचा आहे त्याचा. आता दुसऱ्या दवाखान्यात आणली आहे, कसं कसं झालं काय काय झालं तर सांगणार आहे. पण आता एम आर आय करायची म्हणून ही तिथं बसायला चालले ती नऊ वाजता साडेनऊला एम आर आयला घ्यायची तिला, आहे का? तर पाण्याची बाटली आहे दाजीन, तू आता तिकडं बस.
पाण्याच्या बाटल्या काय
तर ती पण आज उशीर म्हणजे ती तर निघाली होती बरं का, पण तुम्हाला सांगते इथं लय उशीर आहे म्हणून. तर चला, हे पार्सल घेतलं पिंकीचं आणि माझं आहे बरं का. पिंकीने मी राहिलो जेवण करायचं. ती काय झालंय तर बाळ झोपलं या.
पुन्हा तुला ना पिंकीला घेतलं का?
हो हो आम्ही दोघी राहिलो जेवल्यात.
बरोबर. चला जायचं मग आता.
बरं आता
नाही तर तू बस की आहे तशी पूनम तिथं जाऊन बघता ते येणार आहे.
आता तिला बसवायची आईपाशी हिला ना, आम्ही आता इथं दोघी जेवण करतो. तिकडून हे बसले इकडं, तिचं बी दुखतं, तिचं औषध सांडलं सगळं. एक
अयो पोरग उठला
पिली बी
महागाला लय दवा.
असेल.
नाही आता तर मी औषध.
हा
आता तर औषध बी नाही पिली.
ओके, चाळीस रुपये जेवण घेतलं, पैसे नव्हतं, हिनं कुठं टाकून घेतलं हजार रुपये.
पोरग उठलं काय?
काय आपले किती घेतलं होतं का
वळा वळा
कोणा कोणतरी ह्यांनी पैसे म्हणजे दाजींना कामावर का काहीतरी पैसे घेतलं तेव्हा का पोटाला आण घेतलंय सगळ्यांच्या खाल्लं.
जर्की घेऊ तिथं.
राजान दाजी चालले आता आईला घ्यायचं या मारायला. हे झोपू दे की त्याला गपकी, तू गपकी झोपलंय ती इकडे.
वळा वळा करत वळा वळा. काय?
पंचवीस एकरात इथं दवाखाना आहे. काय दवाखान्याचं नाव आहे का हे?
विखे पाटील. डॉक्टर विखे पाटील.
विखे पाटील. हा
विखे पाटील ग.
विखे पाटील म्हणून असं दवाखान्याचं नाव आहे. तर हे नगरला आहे.
शेवटी भाऊ बहिणीनं आईसाठी एवढं प्रयत्न केलं, एवढं प्रयत्न केलं नाही, एक साधारणपणे एक पंधरा वीस दिवसात इतकं दवाखानं केलं ना,
अक्षरशः पैशाला महाग झालोय आता आम्ही, काय सांगायचं.
पैशाला महाग झालोय, पैशाला तर महाग झालोयच झालो या. कानात लोक सकाळी तुम्हाला सांगते, पण आता हातपाय तर तिचं बंद पडलं ते कसल्याही परिस्थितीत तुम्हाला सांगते आम्हाला दवाखाना करणं ही लय महत्त्वाचं आहे. कारण की ह्या ज्या टायमाला तुम्हाला सांगते आम्ही कर्नाटकला गेलो ना, कर्नाटकच्या डॉक्टरने आम्हाला बघताच सांगितलं की डोक्यामधून म्हणजे अशा गाठी बिटी झालेल्या आहेत त्या रक्ताच्या. त्यांनी सिटी स्कॅन करायला सांगितलं. सिटी स्कॅन केल्यानंतर सिटी स्कॅन करत होते तवरच ती जी सिटी स्कॅन करता करता जी डॉक्टर बघतात ना, ती काय आम्हाला म्हणजे राजाला आणि मला बोलावलं, ती काय म्हणलं की मेंदूमध्ये प्रॉब्लेम दिसतो या बरं का. नाही नाही म्हणलं तर चांगलं एक साधारणपणे अर्धा पाऊण तास ती चाललं होतं सिटी स्कॅन. ते रिपोर्ट काढल्यानंतर डॉक्टरला रिपोर्ट दाखला दाखवला दाखवला ते काय म्हणलं की मी औषध गोळ्या तुम्ही घेऊन जा, औषध गोळ्या तुम्ही घेऊन जा आणि तुम्ही लगेच नेऊन ॲडमिट पेशंट करा, कुठं पुण्याला घेऊन जा, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. तर आता पुश पुण्याला जायचं तर नाही नाही म्हणलं तर भाऊ बहिणीने मी सगळं मी तर आता तुम्हाला सांगते होतं नाही तेवढं तर मी तर सगळंच हे केलं या, सगळं टाक ठेवून गोल्डन लोन काढलं. आता एवढं मंगळसूत्र आहे बघा राहिलंय माझ्याकडं. आता ते झालं तुम्हाला सांगते, पूनमताईनं बी आयुर्वेदिक केलं, मी आधी दवाखाना केलं, तर परत तुम्हाला सांगते पॅरलेस पॅरलेस म्हणून आम्ही कर्नाटकला गेलो. कर्नाटक
गाडीच्या भाड्याचंच झालं असतं तीस एक हजार रुपये.
हो झाले तेच गाडीच्या भाड्याचंच कर्नाटकला आणि इकडं जॉब आहे का.
तीस हजार रुपये म्हणजे काय जोक आहे व्हय?
पण त्याचं निदान तुम्हाला सांगते प्रॉब्लेम तिला हित न होता, हिथं प्रॉब्लेम तुम्हाला सांगते गाठी झालेल्या आहेत त्या. पण ज्यावेळेस आम्हाला हे सांगितलं त्यावेळेस तुम्हाला सांगते पूर्णपणे तुटून गेलो. काय करावं मी तर तीन दिवस माझ्या माझी तर तब्येत लय बेकार होती, माझ्या घशामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवतच असेल, इतका मी तर इतकी तब्येत माझी खराब होते ना. आणि आई तर तुम्हाला सांगते पूर्णपणे बंद पडलेली आहे, तिला उचलायला चार चार माणसं लागते ती.
हे इथं हे आहे बरं का,
आणि ती जीवाला स्वतःची स्वतःला अशी खाती या की काय झालंय काय नाही. तर म्हणलं काय नाही म्हणलं होता होईल एवढं तर आपण प्रयत्न करतोय. मग काल पूनम ताई आली, ते आल्यानंतर ना तुम्हाला सांगते भरपूर अशी दवाखान्याची माहिती काढली. दवाखान्याची माहिती काढल्यानंतर ना आता आपण किती केलं तर भाऊ बहिणी गरीब माणसं आपल्याकडे एवढं पैसे लगेच कुठून येणार आहेत. पण तिचा लगेचच्या लगे इलाज करणं ही पण लय महत्त्वाचं आहे. पण आता हो का मागचा मोहरचा विचार न करता आम्ही पाऊल तर टाकलेला आहे बरं का.
रुपया नसताना टाकलाय पाऊल.
हा रुपया नसताना टाकलेला आहे.
मग आता गरजेचंच होतं, चार ते तीन दिवसाच्या आत तर तिला ऍडमिट करायची होती.
हा इथे तर
मी चालली तिकडं.
बरं पिंकीला लावून दे, तिला लगेच लावून दे बरं का, तिथं पोरगं हे नाही. तर तुम्हाला सांगते आता ही चालले ती आयला न्यायचं एम आर आयला. तर आता सकाळ म्हणजे काल आलते बहीण आलती पूनमताई तिकडं. आता ती आता तिनं तुम्हाला सांगते आता इकडं यायचं नियोजन केलं, नगरला यायचं नियोजन केल्यानंतर ना म्हणजे ती पूनमताई म्हणली की पैसे आहेत का, म्हणजे तिनं मला विचारलं माझ्याकडे पैसे आहेत का, म्हणजे माझ्याकडं. आता माझ्याकडे पैसे कसं असेल, आता मी तर सगळंच मोकळी झालेलं आहे, कारण की माझ्याकडे होतं नव्हतं तेवढं मी तर पूर्ण डागावरती गोल्ड लोन करून तुम्हाला सांगते आतापर्यंत पैसे घातलं नाही नाही म्हणत तर साठ पासष्ट हजाराकडं बिरेज गेलेले आहे बरं का आताची. तरी पण आपण पैशाचा विचार नाही केला, आपलं फक्त एवढंच की पेशंट आपल्या हातात चांगलं पाहिजे हीच हेत होता. पॅरलस पॅरस म्हणलं शेवटी मागचा मागचा विचार न करता कर्नाटकला गेलो, बाँड्रीच्या बाहेर जाऊन आलो, तिथं पण आपल्याला काही रिझल्ट म्हणजे तिथल्या डॉक्टरांनी आपल्याला चांगला सल्ला दिला. त्यांनी सी टी स्कॅन करायला सांगितलं आणि सी टी स्कॅन केल्यानंतर जो काय तुम्हाला सांगते प्रॉब्लेम निघाला, त्यांनी प्रॉब्लेम सांगितला. ते काय म्हणलं की म्हणजे जे मेंदूचं डॉक्टर आहेत का ना स्पेशलिस्ट, त्यांच्याकडे तुम्ही नेऊन दाखवा आणि घरी पेशंट नेऊ नका, लगेचच्या लगेच इथून तुम्ही पुण्याला न्या पेशंट, असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. पण आता भावाला बहिणीनं लगेचच्या लगे पुण्याला पेशंट न्यायला तुम्हाला सांगते एक रुपया जवळ नाही. पेशंट तर आपल्या आपल्या आहे तर आपल्याला वाचवायची. मग आता काय करायचं कसं काय नाही करायचं हे डोकं तुम्हाला सांगते पूर्णपणे बंद पडलं होतं. माझी तब्येत तर एवढी, आणि तुम्हाला सांगते तीन दिवस लगातार तिची अशी अवस्था झाली ना, डोळ्याला झोप नाही माझ्या. मी चोवीस तास त्या आईपाशी होती, कारण की तिचं ज्यावेळेस हातन पाय गेला ना, एकतर तुम्हाला सांगते आधीच तिला बीपीचा त्रास, बीपीचा त्रास असताना तुम्हाला सांगते ती स्वतः पण त्या म्हणजे ती टेन्शन घेऊ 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 अजून तो, आणि डॉक्टर तर आम्हाला स्पष्ट स्पष्ट सांगितलं होतं की टेन्शन आत्ताच्या ह्या पिरियडमध्ये तिला टेन्शन ही धोकादायक होऊ शकतं तिच्यासाठी. त्यासाठी तुम्हाला सांगते मी पूर्णपणे तिला बिझी ठेवायचा प्रयत्न करायची. मी तिच्यापाशी माझं दोन तीन दिवस झाले व्हिडिओ पण नाही बघा माझं, तिला पूर्णपणे असं बिझी ठेवायचं, म्हणजे तिला मी बोलत राहायची, म्हणजे एक आधार असतो, एक मानसिक आधार हे देत राहायची की आई तू टेन्शन घेऊ नको म्हणलं, आपण काही पण करू पण म्हणलं सगळं व्यवस्थित होईल. पण तिला अशा प्रकारे ह्या गोष्टी झाल्या त्या, म्हणजे तिच्या मेंदूमध्ये अशा गाठी झाल्या ते तिला अजून आम्ही सांगितलेलं नाही बरं का, खरं सांगायला गेलं तर. तिला फक्त हे बोलून आम्ही दवाखान्यात आणलेलं आहे की म्हणलं की गोळ्या औषधानं तुला काय फरक पडाना झाला आहे म्हणलं, त्यामुळं आपण सलाईनमधून इंजेक्शन तुला सोडणार, मग त्यानंतर तुला चाला येईल असं आपण आता तिला सांगून आणलेलं आहे. तिला माहीत नाही की तिला असं असं झालेलं आहे, तसं तसं झालेलं आहे. मग तुम्हाला सांगते ह्या विषयावरती चर्चा करायला गेलं किंवा थोडंसं चेहराही पाडला की मग ती काय म्हणते मला काहीतरी झालं तुम्ही सांगा ना. तर आता मी ह्या मुद्द्यावरती मी बोललीच नव्हती बरं का. आता राजा इथं तुम्हाला बोलला असेल, मी काय बोलली नाही ह्या मुद्द्यावरती, पण सांगायची वेळ आली म्हणून तुम्हाला सांगावं लागतं, कारण की बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगते, तुम्हाला सांगितलं म्हटल्यानंतर न जे काय आहे तर तुम्हाला सांगावंच लागतं, बरोबर आहे का नाही. आणि बऱ्याच भाऊ बहिणीचं असं बी म्हणणं आहे की कोणी मग गुगल पे मागतंय, कोणी फोनपे मागतंय. आणि जर खरं तुमची इच्छा जर असेल ना मदत करायची तर भाऊ बहिणी नका मदत घ्यायला बी काय हरकत नाही, मदत घेतली घेऊ पण मदत. पण तुम्हाला सांगते तर पूर्ण आता काही पण करून तुम्हाला सांगते बिलं हे भरू आपण. कसं असतं माहिती आहे का, दहा रुपये जर खर्च येत असेल आणि तिथं दोन रुपये मदत झाली आणि तिथं आठ रुपये जर आपण घालवणार तर तुम्हाला सांगते जी काही लोकांनी जी मदत केलेली असते ना ते काही लोक काही बोलून दाखवत नाही ते, पण तुम्हाला सांगते ज्या लोक जी मदत करत नाहीत का ती विनाकारण त्रास देण्याचं काम करत असतात.
दत्त मंदिरापाशी का?
त्यामुळे पण तुम्हाला सांगते की असं वाटतं की कशी मदत तरी घ्यावी कुणा पण सध्या आहे ना लय टेन्शनमध्ये आहे आम्ही.
हा.
खरंच सांगा खरी परिस्थिती म्हणजे लय टेन्शनमध्ये आहे.
हा, इथे वरतीच ना.
सगळ्याची डोकी बंद पडले. तिथं बारकं लेकरू झोपलं, म्हणजे बारक्या चार महिन्याच्या लेकराचं सुद्धा का आमच्या बरोबर हलायचं हो का. तिथं लेकरू झोपलंय, तिथं मायरी बसली, तिथं जेवण घेऊन ठेवलंय आणि पाणी तर गोड लागा नाही.
हा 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 हा. बरोबर बरोबर, हा माहिती आहे.
तीन चार दिवस झाले तुम्हाला सांगते जेवण काय असतं आणि काय आहे
ते आतमध्ये काहीतरी हे पोरांचं बी आता.
त्याचा तपास नाही. पण आता तुम्हाला सांगते बाळात तसं ठेवायला लागतंय, कारण ते आपण खाल्लं तर ते खाते. तिला दोन का कसं का होईना तुम्हाला सांगते तिला जेवाय घालावं लागतंय. तर आता आईला घ्यायची साडेनऊपर्यंत तिला एम आर आयला घ्यायचं आहे. तर आता एम आर आयमध्ये काय निघतं आणि काय नाही टेन्शन एकतर आलं आहे आम्हाला.
हा, जेवढं काय
काय करावं काय नाही डोकं चाललं भाऊ बहिणींना.
जे- जेवण आणतं गरम गरम.
खरंच आईवर लय वाईट वेळ आल्यावर नव्हतं नव्हतं व्हायला पाहिजे बरं का असं.
तब्येत राहिली म्हणजे.
एकतर मागं मोरं बघायला नाही कोणी. दोन लेक आम्ही दोघी लिकी ना आई बापा म्हणजे ना बापाकडल्या गणगोतांचा आधार ना आईकडल्या गणगोताचा आधार. आणि सगळे आहे ते भाऊ बहिणी नाही असं नाही, सगळे आहे ते, पण तुम्हाला सांगते फक्त लांबणं लांबणं माझ्या बघणारे असते ते, कोणी सपोर्ट करणार किंवा कोणी आधार देणार नसतात.
काय गावात
आणि ज्यावेळेस तुम्हाला सांगते सगळ्या गोष्टी चांगल्या येतात ना त्या टायमाला तुम्हाला सांगते आपलं मग बघायला येतात. पण कसं असतं माहिती आहे का ना आमचं कसं आहे माहिती आहे का, कुणावर काही काही वेळ असताना आम्ही आपलं धावून जातो पळून जातो. पण आता कसं आहे माणूसच माणसाला हुशार करतं, माणूसच माणसाला हुशार करतं अशा गत होती.
टाका कुठे इथे वर काढा इथं चाललंय.
तर असू जाऊ द्या, पता होईल एवढं तुम्ही पण व्हिडिओला सपोर्ट करा. हो कानातलं आज ही बुगड्या ऐकल्या मी, दिसलं का आज मी कानातलं ऐकलं आणि कानातलं ऐकून इथपर्यंत दवाखाना आणि एम आर आयला पैसे भरलेले आहेत. तर आता ही हिथनं पुढची प्रोसेस बघू आता देवावर हवाला सोडलाय. फक्त आहे आपली आणि तुम्ही तुमचा आशीर्वाद द्या भावा बहिणीनं बस.
हा.